आणि आता देश विदेशातल्या 50 महत्त्वाच्या बातम्या बघूयात सुपरफास्ट 50 मध्ये. यावेळी आमचं सरकार पहाटे नाही तर योग्य वेळेत दिसेल असं वक्तव्य विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. बेमानीनं बनलेलं ठाकरे सरकार किती काळ टिकेल माहीत नाही अशी टीका त्यांनी केली. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीला एक वर्ष पूर्ण झालंय, त्यावरती ती पहाट नव्हती तर तो अंधकारच होता असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलं. त्या अंधकारामध्ये सत्तेची प्रकाश किरणं परत कधीच दिसणार नाहीत असं देखील त्यांनी ठणकावलं. बीडमध्ये विद्यार्थ्यांनी शाळेकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसून आलंय. शिक्षकांनी हजेरी लावली असली तरी विद्यार्थ्यांची उपस्थिती मात्र शून्य होती. शाळा सुरू झाल्या असल्या तरी पालक मात्र विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्यासाठी घाबरतायत. रत्नागिरीतल्या सेक्रेड हार्ट शाळेतही विद्यार्थ्यांची मोजकीच संख्या दिसते. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आजपासून शाळा सुरू झाल्या आहेत. लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या वर्गाला सुरुवात झाली, त्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली जाते. उस्मानाबाद जिल्ह्यातील 9वी ते 12वी पर्यंतच्या शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. सर्वाधिक 20 शिक्षक कोरोनाबाधित सापडलेल्या श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्येही विद्यार्थ्यांची पहिल्याच दिवशी चांगली उपस्थिती बघायला मिळाली. आजपासून पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील शाळा सुरू होत आहेत. सर्व नियमावलींचं पालन करत सोशल डिस्टन्सिंग ठेवण्यासाठी बेंचवरती विद्यार्थ्यांचं नाव टाकण्यात आलं. सांगली जिल्ह्यात आजपासून 9वी ते 12वीचे प्रत्यक्ष वर्ग सुरू झालेत. मात्र 750 शाळांमधील 1.5 लाख विद्यार्थ्यांपैकी फक्त 50,000 विद्यार्थ्यांच्या पालकांची संमतीपत्र आलेली आहेत. सोलापूर शहरासह जिल्ह्यात आजपासून शाळा सुरू झाल्यात. 9वी ते 12वी पर्यंतचे वर्ग सुरू झाले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी योग्य ती खबरदारी घेण्यात येते. चंद्रपुरातही 9वी ते 12वीच्या वर्गाचं अध्यापन सुरू झालंय. पुन्हा एकदा विद्यार्थी शाळा कॉलेजात दाखल झाले असून मर्यादित संख्येत विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातोय. नागपुरात पालकांसह शिक्षकांनीही शाळा सुरू करण्यास विरोध दर्शवला. ग्रामीण भागात 26 नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार आहेत, मात्र 50% जास्त पालकांनी अद्याप संमती दिलेली नाहीये. कोरोनाची परिस्थिती पाहून लोकलचा निर्णय घेणार आहोत. मुंबई पालिका आयुक्त इक्बाल चहल यांनी TV9ला ही माहिती दिली आहे. 1 ते 2 आठवडे कोरोनाची परिस्थिती पाहून त्यानंतर लोकल संदर्भात निर्णय घेतला जाईल असं ते म्हणाले.
दादर माहीमसह धारावीमध्ये पुन्हा एकदा कोरोनाविरोधात मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. आजपासून 10 ठिकाणी कोरोना चाचण्यांची शिबिरं घेतली जाणार आहेत. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येवरनं सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र, गुजरात आणि दिल्लीला फटकारलंय. या तिन्ही राज्यांकडनं सध्याच्या परिस्थितीचा रिपोर्ट मागवण्यात आलाय. कोरोनाची परिस्थिती हाताळताना निर्देशांचं पालन करण्यात कुचराई झाल्याचा ठपका ठेवण्यात आला. संसदेचं हिवाळी अधिवेशन यावेळी होणार नाहीये. दिल्लीत कोरोनाचा फैलाव वाढत असल्यानं यंदाचं हिवाळी अधिवेशन रद्द झालंय. कांदिवलीमध्ये सरकारच्या विरोधात निदर्शनं करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांनी गोंधळ घालत रस्ता जाम केला होता. आमदार अतुल भातखळकरांसह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी यावेळी ताब्यात घेतलंय. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये यावेळी धक्काबुक्की देखील झाली. वाढीव वीज बिल माफीसाठी आज नागपूर जिल्ह्यामध्ये भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. महावितरणनं पाठवलेल्या वीज बिलाची यावेळी होळी करण्यात आली. पुणे शहर भाजपच्या वतीनं वाढीव वीज बिलाविरोधात आंदोलन करण्यात आलंय. सोमवार पेठेतील पॉवर हाऊस कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध केलाय. शिर्डीत आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वात भाजपनं वीज बिलांची होळी करत आंदोलन केलेलं आहे. राज्य सरकारनं विश्वासघाताचा शॉक दिलाय अशी टीका यावेळी विखे पाटलांनी केली. भाजप आंदोलन करून आणि गर्दी जमवून लोकांना संकटात टाकते अशी टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली. वीज बिलासंदर्भात मागणी असेल तर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करा असा सल्ला त्यांनी दिला. कोरोना विषय राजकारणाचा नाही, पक्ष आणि राजकारण दूर ठेवून सर्वांनी मानवतेच्या दृष्टीनं लोकांचे जीव वाचवायला हवेत असं आवाहन संजय राऊत यांनी केलं. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी भाजप नेत्यांचा समाचार घेतलाय. लव जिहादचा कायदा भाजपनं बिहारमध्ये करावा त्याचा आम्ही अभ्यास करू असं राऊत म्हणाले. मराठवाडा आणि विदर्भाचं चित्र बदलल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास होणार नाही असं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मराठवाड्याशी संबंधित योजनांना आताच्या सरकारनं स्थगिती दिली अशी टीका देखील त्यांनी केली. कोल्हापुरातले शहीद जवान संग्राम पाटील अनंतात विलीन झालेत. दरम्यान ऋषिकेश जोंधळे आणि संग्राम पाटील यांच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडनं 1 कोटी मदत देण्याची पालकमंत्री सतेज पाटील यांनी घोषणा केली. राज्यात काल कोरोनाचे 5753 नवे रुग्ण आढळले, तर काल 50 कोरोना रुग्णांचा दुर्दैवी अंत झाला. आतापर्यंत 16,51,064 रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. राज्यातील रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 92.75% इतकं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांनी पुन्हा 10,000चा टप्पा ओलांडलेला आहे. जिल्ह्यात सध्या विविध रुग्णालयांमध्ये 4,068 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर 6,046 रुग्णांवर घरातच उपचार सुरू आहेत.
नागपूर जिल्ह्यामध्ये चौथ्या दिवशीही कोरोना रुग्णवाढ कायम आहे. काल 485 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली. रविवारी दिवसभरात 5981 जणांच्या कोरोना चाचण्या झालेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता आरोग्य यंत्रणा हाय अलर्टवरती आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा फटका बसू नये याकरता प्रशासनाकडून सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. नागपूरच्या ग्रामीण भागात मास्क न घालणाऱ्यांना 1000 रुपये दंड आकारला जाणार आहे. जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी हे आदेश दिले. 26 नोव्हेंबरपासून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. मुख्यमंत्री बेरोजगारी, वीज बिल यावरती बोलतील अशी अपेक्षा होती, मात्र तसं काही झालं नाही. चिडलेल्या जनतेचा उद्रेक होऊ नये म्हणून लॉकडाऊनची भीती दाखवली आहे असं मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी म्हटलं. राष्ट्रवादीकडून मुंबई महापालिका निवडणुकीची जबाबदारी खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांच्याकडे दिली जाण्याची शक्यता आहे. तशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी निवडणुकीत लक्ष घातल्यास त्याचा पक्षाला फायदाच होईल असं मंत्री नवाब मलिक यांनी म्हटलं. भोकरदन तालुक्यात विजेचा शॉक लागून 3 भावांचा दुर्दैवी अंत झालाय. या घटनेची दखल घेत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी जाधव कुटुंबियांची भेट घेतली. काल रात्रीच कल्याणच्या पत्रीपुलाचं उर्वरित 10% काम पूर्ण झालं. रेल्वेवर विशेष ब्लॉक घेऊन हे काम पूर्ण करण्यात आलं. विशेष म्हणजे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे स्वतः गर्डर लॉन्चिंगचं काम पूर्ण होईपर्यंत उपस्थित होते. केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या शेतकरी तसंच कामगारांसंदर्भातील कायद्याविरोधात 26 तारखेला बंद पुकारण्यात आला. या बंदमध्ये पुण्यातल्या मार्केट यार्डातील विविध कामगार संघटना देखील सहभागी होणार आहेत. नागपूरच्या बाजारात कांदे आणि बटाट्याचे भाव वाढलेले आहेत. कळमना बाजारात 15 दिवसात कांदे 5 ते 15 रुपये किलोनं महागले, तर बटाट्याच्या दरात 10 रुपयांनी वाढ झाली. ठोक बाजारामध्ये कांदे 65 रुपये किलोंवर पोहोचले. बुर्ला नौपाडा विभागातील सार्वजनिक शौचालयाची भिंत कोसळून 55 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला, तर 3 जण जखमी झाले. पुण्यात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे 181व्या महिलेची जटेतनं मुक्तता झाली. उरळी कांचन गावातील 60 वर्षीय महिलेच्या डोक्यात 17 वर्षांपूर्वी जट आली होती. नागपुरात उमरेड परिसरात वाघांच्या झुंजीत एका वाघिणीचा मृत्यू झालेला आहे. ही वाघीण गर्भार होती. तिच्या पोटात 4 छावे होते. नांदेडमध्ये एका सोनाराचे तब्बल 15 लाखांपेक्षा जास्त दागिने घेऊन कारागिरानं पलायन केलं. हडको भागातील सराफा व्यापारी प्रमोद टेहरे यांच्याकडे कामाला असलेल्या शेख अली या कारागिरानं त्यांची फसवणूक केली.